कुमठा नाका स्वागतनगर इथल्या हुच्चेश्वर मठ परिसरात एक दुर्दैवी घटना घडली आहे. हुच्चेश्वर मठ परिसरातील घराला रंग देताना पेंटरचा उच्चदाब विद्युत दाहिनीच्या तारांना स्पर्श झाला आणि काही कळण्या अगोदरच तारांना स्पर्श झाल्याने पेंटरचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. दरम्यान सदरची घटना घडल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली होती. स्थानिक नागरिकांनी या घटनेवर जोरदार रोष व्यक्त केल्याचे दिसून आले.
मतदान अजिबात करू नका तुम्ही कोणाला बी. 250 रुपये भरल्याशिवाय तुम्ही लाईट देत नाही. आता मेलेल्या माणसाचं तुम्ही परत घेऊन देणार का मला? आकडे कुठं कुठं घालतात आपल्याला सगळ्याला माहिती आहे.